निकाल लागणार लागणार महाराष्ट्र सरकारचा निकाल लागणार हे त्या विधानसभेच्या अध्यक्षाच्या हातात गोष्ट आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे त्यांनी निर्णय द्यायला पाहिजे होता, पण पुष्कळ वेळ घेतला. आणि एकूण चित्र असं आहे की हे सरकार काय ते सरकार काय, म्हणजे गुंडांच्या टोळ्या झालेल्या आहेत महाराष्ट्रात. आणि ज्या दोन तीन टोळ्या ज्या बाजूला होतील त्या बाजूचं सरकार व्हायला लागलेलं आहे. तर आता या परिस्थितीमध्ये जनतेचे प्रश्न कसे सुटणार हा प्रश्न आहे. शेतकरी आत्महत्या तर हा वाचून उभ्या राहिलेल्या आहेत आणि बाकीचे तर प्रश्न काहीच सुटत नाहीत. नुकसान भरपाई तर काही मिळत नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे कोणाचं लक्ष नाही. आणि केव्हा तरी एकदा एक गाव दोन तुकडे, खरं म्हणजे आता निकाल लागायला पाहिजे होता, पण आज लागणार उद्या लागणार करत हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट सगळे कोर्ट अशाच पद्धतीने निकाल दिला की नरोवा कुंजरावा. आता हा अध्यक्ष आणखी काय निकाल देतो माहीत नाही, परंतु काही निकाल झाला तरी जनतेच्या दृष्टीने हे अत्यंत चुकीचा कारभार चाललेला आहे. सर्व राजकीय पक्ष आता नालायक ठरलेले आहेत आणि या सगळ्या पक्षांना बाजूला करून शेतकऱ्यांच्या प्रती प्रेम असणाऱ्या लोकांना जनतेने निवडून दिलं पाहिजे, ही माझी भावना आहे.